चांगल्या बोला असं.
मी सांगतो आचुरे.
हा.
2 ग्लास तांदूळ घेतले तर एक तर एकाला थोडस कमी डाळ हा, हरभऱ्याची. मग नाही का अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी, हा नाही, आणखी एक डाळ राहते ना.
मुगाची आणि हरभऱ्याची.
चला या, स्वागत आहे.
हा, बरं, चला. हा, मग नाही का पोहे जराशी आणि साबुदाणा भाजून सगळं मिक्स करून आणायचं.
सुरेखाच्या लाईव्हला.
हा, दळून आणलं मग नाही का बरोबर त्याच्या मापाने घ्यायचं, किती 2, 3, 4 वाट्या.
फुटाणे सुद्धा टाकतात वाटतं.
आणि तू फुटाणे.
इथं आहेत ग दंडे काकाच्या इथं.
काय गरज नाही.
आम्ही अशीच करतो.
बरं, डाळ टाकाल्या ना हरभऱ्याची.
फुटाणेच दिले का त्याचे? भाजले की फुटाणेच दिले.
हुशार आहे.
बेसन टाकले तर बी जमते.
हुशार आहे.
आपल्याला परफेक्ट चकली करायची आहे. मग नंतर आ थांब ना, दळून आणलं की मग नाही का मोजून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये तेलाचं ओवण टाकायचं, मग त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद, ते खायचा सोडा नाही ते ओवा ते टाकायचं.
त्याच्यात तीळ, ओवा. गरम पाण्यात
गरम पाणी नाही तर स्टीम बी करता येते. म्हणजे स्टीमला काय म्हणतात त्यात? फिरवायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं, मग एरीच होते.
हे बघ माया मायाला आता टेन्शन आहे बाय म्हणून.
मग चुरायची काय गरजच पडणार ना, तसं स्टीम केलं की जराशीच प्रेशर नाही होते.
चिक येते त्याला, चिकन होते ना जराशी. पण हरभऱ्याच्या डाळीनं पहिलेच चिकी येते.
चुरावी लागते जरासं चुरायचं.
हो ना, मग जराशी एवढं काय, पण असं पाण्यात म्हणलं की लय होते, लय चुरा लागते.
चकल्या करायच्या काय?
खुश असतील आज.
मग लय खुश आहेत.
खुश असतील.
बहिणीनं बोलली म्हणली ना.
बहिणीचा फोन आला.
मग हे
म्यामुळेच आला. म्यामुळेच आला. मीच खुशीचं कारण होता.
सगळ्याच खुशीच करा.
मला दुपारपासून काय राहिली होती.
लई
मी म्हणलं आनंद नंबर कोण आहे की आता करूनच बघतो म्हणलं कस का उचलला गेली का म्हणली मला फोन.
काल केले म्हणून,
मी म्हणलं किती नंबर आहे?
काल केले म्हणून आज
ठीक आहे.
झोपलं.
झोपला म्हण, सर्द्या झाल्या त्याला.
केलं. आता चांगलं होती की खाली झाली का? संपली बिर्याणी?
लाईव्ह.
मग काय झालं झालं जेवण दादा, आमचं झालं जेवण.
लाईव्ह.
तुमचं झालं का? माझं चांगलं.
बंधू.
जय भीम दाजी करा, जय भीम म्हणा ना हो, जय भीम.
जय भीम.
बघा बा, आज दाजी आले लाईव्हला. हे इकडं तो हे यायला हो तोंडावर, म्हणून आपले ते काळे भर दिसायली.
लाईट बंद करायचं.
समोर आहे ना का घरात काय की रेंजच आहे ना झाली.
आणि इथं तू बसत का?
नका, बस झाली एवढं. दाजी असं का बसले? नाही, आम्ही पायरीवर बसल्या.
असं का बसले म्हणजे कसे बसतात?
पायरीवर बसल्या. झालं का जेवण?
एक लाईव्ह वाढले, एक लाईव्ह वाढून टाकतो.
चला झोपी जा मम्मी. जेवण झालं, झोपी जा.
लईच आहे बा. जेवण झाले का जेवण? नाही अजून करायला आहे या सुरेखाच्या लाईव्हला.
एक काय लाईव्ह लाईक नाही की पहिला मोज लाईव्ह.
लाईक करा, लाईक करा. ओम दादा लाईक करा. झालं का जेवण? हो झालं, आलोच मी. माय तुम्ही काय की हे करायल्या, तुम्ही बोलायल्या म्हणायल्या मीच लाईक केली. सगळं आलं.
युट्यूबवर टाकाय.
आता काय लाईक डन. ओके, धन्यवाद दादा. तीन झाले ना लाईक, म्हणजे ह्याच्यात दिसायले.
नेटवर्क राहणार झालं त्याच्यानं लाईव्हला येणार झाले कोणी नाही आले. चला देऊ का जेवण?
थांबतो.
थांबू का 5 मिनिट थांबतो.
1% बॅटरी, फोन बनवतो.
जा ना मग, लावा हात पाय तोंड धुवा.
काय ते?
गेले का बा लाईव्ह सोडून? 2-3 मिनिट तरी थांबू नको का बरं? इन्स्टा फिन्स्टा दुमार बघत जा. लाईव्हला आल्यानं 3 मिनिट तरी थांबत जा. तुम्हाला या ना बा पटापट लाईकला. जेवण झाले नाही का भावाचे बहिणीचे? या पटापट लाईक करा लाईव्हला लाईव्हला.
या या या, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. जेवण झाले का? झाले नसतील तर जेवण करून या, पण या. सर्वांना सुरेखाचा नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईव्हला. सुरेखाच्या स्वागत आहे तुमचं. माय कोणीच ना झालं.
9 वाजले होते का?
9:18 झाले.
<laughs> खरंच आले. काय करावं? माय काय तिच्या बाई रडून रडून आखरीला झोपलं. त्याचा पप्पा आत्ता आले.
नाही, आता मी मागत होतो.
किराणा असेल ना. जेवण झालं का? <laughs> हो झालं. तुमचं झालं का जेवण? <laughs> चला.
मिरची चटणी आहे. ताईला.
काय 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 म्हणले?
एवढे लय फटाके आणले का मम्मी?
हो झालं.
हा हो, दुकानात जाणार आता उद्या
मी जेवले बाई. घरचे जेवायचे आहेत माझ्या.
2 रुपयामध्ये या महिन्याचं सगळं त्याच्यातच घालायचं.
आणि का पाहिजे तुला चेक करून घेईल आणि का पाहिजे?
आमच्या इथं असे पडले तर.
आज ना उद्या मरायचं काय खाऊन पिऊन मरायचं.
उद्या किती वाजता भरायचं?
आय.
उद्या किती वाजता मारायचं काय सांग.
फोन करायचं.
तुला सांगायचं कधी
मग
ते चक्कर नको.
मस्त खायचं, प्यायचं, राहायचं.
त्या टिक्याला किती सतवल्या तुम्ही दोघात.
हा. त्याला हळूहळू देऊ लागलो गावाला.
एकदा चाललंय लेकरू.
आजकाल धामपणच केला की
हं?
आजकाल धामपणच केला की
किती वेगळं त्यानं.
काहीच रडलं नाही.
तुला काय माहित आहे?
तो कसा उद्या बी नाही
जेवढ्या गेलं तर माहित आहे.
हा.
मम्मी ना त्याला मग काय केला मग मम्मी रडायला आली मग.
<laughs>
मी म्हणलं दोघं मिळून रडा आता.
काय दिलं मम्मीनं?
मग भाजी पोळी खाऊ घातले, दोघंच जेवले मग एकदा. जेवढ्या गेलं तर.
खाल्लं म्हणला, मोठ्या गेलं जरा म्हणला की त्याला
उद्या जाशील ना.
कुत्रं जाय ना काय की अरे.
काहीच नाही, त्याला बाटल दाखवा, पळून जाते.
हो.
हा? चला देतो. हे पप्पाला पाणी पिणे दे. मी घेतो आता.
सांगू.
मी जाताना चायनाला सोडून जातो आता.
ए अपिशा थुत्राची.
मला काय मारू.
तेल इथं आहे तसंच. देतो जेवायला, राहू दे.
आणि कोणाला विचारलं?
राहू दे, देतो मी. काही करू नको, थांब, देतो मी. देतो मी. चांगला आहे ते. मला गिलासात ठेव, मी पितो. मग का होय? <laughs>
काय चालू आहे?
दीक्षा बाईचा मोबाईल चालू होता. कोण? माझ्या लाईव्हला कोणी बी येईना. घरचा मजा.
मॅच मॅच म्हणजे मॅच.
माझ्या घरचं लाईव्हला कोणी बी येईना. लई सतीता आता मला. आज भाकरी केल्या आम्ही. जेवाय देतो, 2 मिनिट थांबा. अरे बापरे, आता तिघ जण आले लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. झाले का जेवण? आज कोणी दिसत नाही, सगळेच आहेत, लई त्रास देतात. सगळेच आहेत आणि माझ्या लाईव्हला कोणी बी येत नाही. सगळे आहेत. एक मिनिट थांबा.
चला, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. अरे बापरे! बाई, हे ठेव नका डब्यात भरून. डब्यात भरून ठेवत नाही का म्हणलो तुम्हाला? नाही. कोण? मी जेवलो की मी दीक्षा बाई.
कोण असं कोण जीव नाही.
जेवाय लागते, जेवाय लागते.
विचारायला कोणी.
नाही बाबा, नीच नाही. बाई कुठे गेली आहे की? हम्म. तुमची नव का? जा बरं. भात नाही आता.
मला भक्त लागत.
लागते. माय केलं नाही की हो. मग आता करून देतो. तर बसता.